शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचा आपला जो विषय आहे तो आहे कांदा चाळ. कांदा स्टोरेज करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात बघा. आपण थोडक्यामध्ये पाचट वगैरे लावून नैसर्गिक पद्धतीने स्टोअर करू शकतो कांदा. आता हे आमचे आम्ही आज गिरजनी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या गावी आहे. तर या ठिकाणी आमचे मित्र आहेत, पाहुणे आहेत, पोपटराव पवार या गावी आहे. तर त्यांनी बघा तुम्ही हे पूर्ण जे आहे, ही जी कांदा भरलेला आहे का नाही, ही पूर्ण ग्रिलची त्यांनी असं एक ड्रम कणगी टाईपमध्ये त्यांनी एक असं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. आणि आता आपण म्हणाल की ही कांदा बाहेर कसा काढायचा, तर इकडे आपण बघू शकता, हे बघा इकडे तार लावलेली आहे आणि हे गेट आहे. हे तार खोलल्यानंतर ही इकडे बघा, इकडे एक गेट आहे. हे गेट खोलल्यानंतर हे कांदा असा पूर्ण बाहेर येतो. तर अशा शेतकरी असे नवीन नवीन एक प्रयोग तयार करीत असतात बघा. आणि व्हेंटिलेशन चांगल्या प्रकारचं आहे आणि कांदा पण आधी उत्तम क्वालिटीचा आहे. जोपर्यंत कांद्याला चांगला दर येत नाही मार्केटमध्ये तोपर्यंत अशा ठिकाणी हा स्टोअर केला जातो. चांगला शेडमध्ये अगदी व्यवस्थित झाकून ठेवलेला आहे कांदा बघा. तर अशा जवळजवळ जे आहेत
मला काय अंदाज नाही बरं का.
ते एक तिशक पद्धतीचे असे स्ट्रक्चर तयार केलेले आहेत त्यांनी. तर आपण त्यांना भेटूया आणि त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर मित्रांनो पहा, ही आपले पाहुणे आहेत पोपटराव पवार साहेब. यांनी ही जे स्ट्रक्चर तयार केलेलं आहे कांद्याचं, आपण थोडक्यात हे एक वेगळं स्ट्रक्चर आहे बघा, वेगळं युनिक स्ट्रक्चर आहे की आपण आतापर्यंत हे पेंड्या वगैरे लावून बनवलेलं आहे, पण हे व्हेंटिलाइज आहे, हवा व्यवस्थित खेळते, कांदा खराब नाही होत. पोपटराव साहेब नमस्कार. थोडंसं आमच्या शेतकरी मित्रांना माहिती सांगा की हे कसं स्ट्रक्चर आणि तुम्हाला कशी आयडिया आली असं बनवायचं म्हणून.
नमस्कार. नमस्कार, मी पोपट शामराव पवार, राहणार गिरजनी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां, ओके,
मी अ, शेती करतो. मला अ, शेती थोडीच आहे.
हां
त्या शेतीमध्ये मी डाळिंब आणि ऊस ह्या पिकाची जास्त माहिती असल्याने तो पीक अगोदर करत होतो.
हां हां
आता पहिल्यांदाच हा कांदा हे पीक मी केलंय. आम्ही इतरांच्या संमतीनं कांदा हे पीक पहिल्यांदा केलं आणि त्याचं उत्पन्न मला भरघोस मिळालं.
अच्छा, हां
साधारण मला अ, एक एकरमध्ये एक एकर सहा गुंठ्यामध्ये नऊशे कॅरेट माल निघाला आहे आणि तो दहा रुपये दराने मागितल्यामुळं आपलं शेतीचं कवडीमोल किमतीने अ, बाजारमध्ये मार्केट होतंय, म्हणून मी असा डोक्यात विचार केला की आपण याची साठवणूक करायची.
हां. अच्छा अच्छा हां.
मग साठवणूक करायची असं ठरवलं आणि त्याचं पूर्णपणे व्यवस्थित नियोजन केलं. मग कसं नियोजन करायचं हे अगोदर बसून तयारी केली आणि त्याची मी जाळी अगोदर पाहिली कुठे मिळते का.
हां.
सुरुवातीला मला जाळी मिळाली नाही, मग सोलापूरवरून ही जाळी मागवून घेतली आणि जाळी मागवून घेऊन त्याचं दहा दहा फुटाने तुकडे कट करून त्याची अशी गोल रिंग तयार केली बॅरल टाईप, आणि त्याच्यामध्ये एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर अशा प्रकारचे वेगवेगळे साईजवार नमुने तयार केले आणि प्रत्येकी नमुने वेगवेगळे भरून तयार करून ठेवले.
हां. हां. अच्छा अच्छा. हां हां. अच्छा. हां हां हां.
त्याला बाहेरच्या बाजूने हवा लागते, आतल्या बाजून हवा लागत नाही, म्हणून मी प्रत्येक साडेपाच फुटाचा पाईप अडीच इंची कट करून त्याला आतमधून होलं पाडली की जेणेकरून आतमध्ये कांद्याला हवा लागल, एअर निघून जाईल.
हां. अच्छा. शेतकरी मित्रांनो पहा, हे पोपटराव साहेबांनी जे सांगितले ना अडीच इंचाची पाईप जी आहे ती अशी होल करून त्यांनी वरून अशी ह्या ड्रम टाईपमध्ये जाळीमध्ये पूर्ण अशी खालीपर्यंत घातलेली आहे होल मारून. त्यामुळे ह्या कांद्याला जे आहे ना ते व्हेंटिलेशन होतं आणि कांदा जो आहे ना तो खराब होत नाही.
आता हा कांदा खराब होत नाही म्हणून ते पाईप वापरली. त्याच्यासाठी मी सल्फर आणि क्लोरो, कांदा खराब होईन होऊ नये म्हणून ह्या दोन पावडर मिक्स करून ह्याच्यामध्ये वापरले, त्याच्यामुळे तो कांदा खराब होणार नाही.
हां. अच्छा अच्छा.
आता ह्याची साठवणूक अशा पद्धतीने ठेवली की जेणेकरून ह्या कांद्याची शायनिंग चांगली येते आणि आपल्याला जास्त दिवस हा कांदा टिकू शकतो.
अच्छा अच्छा अच्छा.
आता हा कांदा जोपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये दर येत नाही तोपर्यंत आपण टिकवू शकतो या आणि आपली शेतकऱ्याची किंमत चांगली वाढते. अशा पद्धतीनं मी हे शेतीचं आणि या कांद्याचं नियोजन करून ठेवलेलं आहे.
अच्छा.